चांगली मुलगी नोकरीवाल्याला, दोन नंबरची दुकानदाराला आणि तीन नंबरचा गाळ शेतकऱ्याच्या गळ्यात, आमदार भुयारांचं वक्तव्य. नमस्कार, मी गौरव, तुम्ही बघताय Marathi Politics. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी वरुड मतदारसंघाचे अजित पवार यांचे समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांनी महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले आहे. नोकरी नसलेल्या शेतकरी मुलांना लग्नासाठी मुलगी मिळणे कठीण झाले आहे. मुंबई, पुण्यात नोकरी असणाऱ्या मुलांना विवाहासाठी मागणी वाढत आहे. या प्रश्नांविषयी बोलताना आमदार देवेंद्र भुयार यांनी हे वक्तव्य केले आहे. चांगली मुलगी नोकरीवाल्याला, दोन नंबरची दुकानदाराला, तीन नंबरचा गाळ शेतकऱ्याच्या गळ्यात, असे वक्तव्य आमदार देवेंद्र भुयार यांनी केले. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेत्या सुषमा अंधारेंनी देवेंद्र भुयारांवरती हल्लाबोल केला आहे. देवेंद्र भुयार म्हणाले, आज जर लग्नासाठी मुलगी पाहिजे असेल तर मुलगा नोकरीवाला पाहिजे. मुलगी स्मार्ट आणि एक नंबर देखणी असेल तर ती मुलगी तुमच्या माझ्यासारख्या पोट्ट्याला भेटणार नाही, ती नोकरी करणाऱ्या मुलांना मिळते. दोन नंबरची मुलगी कोणाला मिळते? ज्यांचा धंदा आहे, पानटपरी, किराणाचे दुकान अशा मुलांना मिळते. तीन नंबरचा जो राहिलेला गाळ आहे तो हेबडली हाबडली जी पोरगी आहे ती शेतकऱ्यांच्या मुलांना मिळते. माझं इल्लू पिल्लू त्याच्या पोटी वानराचे पिल्लू. सुषमा अंधारे भुयार पुढे म्हणाले की म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचे खरे राहिले नाही आहे, कारण जन्माला येणारे जे लेकरू आहे ते हेबडं वाबडीच निघत राहिलं. म्हणजे माझं इल्लू पिल्लू त्याच्या पोटी वानराचं पिल्लू असा सगळा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्ही जरा सावध राहा. देवेंद्र भुयारांचे वक्तव्य शेतकऱ्यांची टिंगल उडवणार. देवेंद्र भुयारांचे या वक्तव्यानंतर सुषमा अंधारेंनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या, देवेंद्र भुयारांची हे वायत वक्तव्य फक्त महिलांचाच अपमान नाही तर कृषी क्षेत्रामध्ये राबणाऱ्या भूमिपुत्रांची अपहेलना तथा कृषी क्षेत्रांबद्दल अनास्था निर्माण करणारे, शेतकऱ्यांचे टिंगल उडवणारे आहे. शिंदे फडणवीस पवार यांच्याकडून या वाचाळींना अजिबात आवर घातला जात नाही, हे दुःखद आहे. तर चांगली मुलगी नोकरीवाल्याला, दोन नंबरची दुकानदाराला, तीन नंबरचा गाळ शेतकऱ्याच्या गळ्यात. आमदार भुयारांचं वक्तव्याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi Politics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.